या वेळेत पाहिजे तो फंड लावतो तो पैसे, ठीक आहे. मध्ये करणार आहे का मग या सगळ्या गोष्टी? काय जुलैमध्ये करणार आहेत का मग? अरे, या महिन्याच्या एंडमध्ये काय करायचं? काय काय गावाला काय फायदा होणार आहे त्याचा? हा मंजूर कधी झाला? फेब्रुवारीमध्ये. मला तुम्ही लेखी द्या, तुमच्याकडे मंजुरी पैसा कधी आला आणि काय नाही. हे मंजूर कधी झालं, तुमच्याकडे पैसा कधी आला आणि आजपर्यंत तुम्ही हे का करू शकले नाही? हा प्रस्ताव आपला ग्रामपंचायतचा ठराव संबंधिताला द्यावा. आणि आजची जी ही बैठक आहे ती खरं तर खूप महत्त्वाची होती. यामध्ये बरेचसे ग्रामसेवक हजर नव्हते. मी सगळ्याला मित्रासारखं वागवण्याचा प्रयत्न करत असतो. मी सर्व ग्रामसेवकाची बैठकही घेतली होती. मी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं समजूनही सांगितलं होतं. मी असा वागायचा माणूस नाही आहे, पण तुम्ही मला मजबूर करताय असं वागायला. त्यामुळे आजच्या जे काही बैठकीला माणसं नव्हते त्याच्यावर नक्की डी लागेल, नक्की त्यांचं loss of pay होईल आणि त्याच्यावर मी प्रिव्हिलेज करणार आहे दाखल. हक्कभंगाचा प्रस्ताव मी देणार आहे, निश्चित देणार आहे, कारण असंच हे वारंवार घडायला नाही पाहिजे. ग्रामसेवक मंडळीने लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या भरोशावर हे गाव आहे. तुम्ही एकटं तुमच्या कोण्यातरी स्वार्थासाठी सगळ्या गावाला वेठीस धरतात, हे बरोबर नाही आहे. आणि हे गंभीर बाब आहे. या गंभीर बाबाची मी गंभीरपणे दखल घेत आहे. आपल्या सगळ्याला विनंती आहे की अशा प्रकारचा ज्या वेळेस आम्ही काय बार बार बैठक घेत नाही, मला काही वेळ नाही. मला आज फार महत्त्वाची बैठक होती, मुंबईला मला जायचं होतं, पण मी हे पाणी टंचाईची बैठक ही तालुक्याची बैठक आहे, हे अतिशय गंभीर बैठक आहे, पण या गंभीर बैठकीला असं नाही व्हायला पाहिजे होतं. पण दुर्दैवानं आज जवळपास 40 ते 45 ग्रामसेवक या उपस्थित नाही आहेत. मी कलेक्टर साहेबाला, CO साहेबाला आणि इथं बसलेले SDO आहेत, तहसीलदार आहेत, BDO आहेत, त्या सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई होणार आहे, त्याच्याबद्दल दुमत बाळगायची गरज नाही. आणि कृपया विनंती आहे, माझ्यापाशी या कोणी ग्रामसेवकांनी येऊ नये, मी याच्यात गय करणार नाही. नाही, आजच्या घडीला सगळ्यांना निरोप देत असताना एवढी भयानक भीषण पाणी टंचाई किंवा एवढं मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढत आहे, दिवसेंदिवस पाण्याची पातळी खालावत आहे, अशा परिस्थितीमध्ये अधिकारी लोकांनी अतिशय दक्ष राहायला पाहिजे होतं, जे की दिसून आलं नाही. जे HODनं जे काही निरोप दिले नाही दिले त्यांना माहीत, पण आम्ही सगळ्याला पत्र काढून आज जवळपास 8-10 दिवसाच्या नंतर आपण ही बैठक घेतलेली आहे. आढावा व्यवस्थित नाही आहे, कर्मचारी व्यवस्थित हजर नाही आहेत, जे काही फेब्रुवारीमध्ये जे मंजूर झालेले काम आहेत ते आजपर्यंत झालेले नाही आहेत. आता काय जूनमध्ये करून काही उपयोग त्याचा होणार नाही आहे. या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबाकडे आणि सीओ साहेबाकडे बैठक लावणार आहे आणि याचा जे काही कोणी गिल्टी असतील त्याच्यावर नक्की कारवाई करण्याचा मी प्रयत्न करेन. भाष्य करण्याची गरज नाही आहे. आज पुष्कळसे डिपार्टमेंट विक्रीला निघालेले आहेत, प्रायव्हेटेशन करण्याचं काम जोरात चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या मंत्री महोदयानं काय वाक्यता करणं काय फार लई मोठी गोष्ट नाही. आजकाल असं काही अरे असं कसं झालं असं काही वाटच न झालंय, कारण आजकाल काही होऊ शकतं, काही होऊ शकतं आणि हे काही करू शकतात, हे सत्यता आहे. कायद्याची पूर्णपणे पायमल्ली चालू आहे आणि मला वाटतं की याच्यात मला काही फार असा अचंबा वाटला नाही, पण कुठंतरी संविधान टिकून ठेवलं पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, असं एवढंच आपण आता बोलू शकतो. एरवी तरी कोणाच्या हातात काही राहिलेलं नाही आहे, सगळं एक मी आता कलेक्टर साहेबाशी बोललो, सीओ साहेबाशी बोललो. जे काही कर्मचारी गैरहजर होते त्यांना डी लागली पाहिजे, त्यांचं एक इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, आजचं त्यांचं लॉस ऑफ पे झालं पाहिजे, जेणेकरून असं हे गंभीर बाब आहे. आज या सगळ्या एका ग्रामसेवकावर एका गावाची धुरा आहे आणि त्या गावाची समस्या, त्या गावाची टंचाई, पाण्या इतकं महत्त्वाचं दुसरं आता काहीच नाही आहे सध्याला तरी. आजच्या या वाढत्या टेम्परेचरमध्ये रोजच्या रोज पाण्याची पातळी खाली चाललेली आहे. पुष्कळ गावामध्ये भीषण पाणी टंचाईला उद्या समोर जावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढी महत्त्वाची बैठक, एवढे सगळे HOD असताना आपण गैरहजर राहणे हा गुन्हा आहे आणि त्या पद्धतीनं मी त्याच्यावर सगळ्यावर कारवाई करण्याचा आदेश मी सगळ्याला दिलेले आहे.
जलजीवन
सगळ्या थकलेले आहेत, पण याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई, ठोस कारवाई शासन केलेला दिसत नाही आहे. काय साठगाठ आहे, कोणाकोणासोबत कसली कसली काय साठगाठ आहे, ह्याच्यात काही मी बोलणं आजच्या घडीला योग्य राहणार नाही, पण याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आताच आमच्या भाटेगावच्या सरपंचांनी सांगितलं की तिथं जे काही प्लॅन्ट आपला मोठा प्लॅन्ट तिथं होत आहे, तिथूनच सगळीकडे पाणी सप्लाय होणार आहे. त्या प्लॅन्टमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीचं गैरव्यवहार झालेला त्यांनी आता इथं उघडकीला आणला सांगितलं आहे. त्या संदर्भामध्ये या 2-3 दिवसामध्ये मी डेप्टी कलेक्टर, कलेक्टर साहेबाला घेऊन त्या प्लॅन्टवर व्हिजिटला जाणार आहे.